नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भन्नाट अशी लापशी बनवणार आहोत. लापशी हा पदार्थ भन्नाट आहे आणि तो मला मनापासून आवडतो आणि घरीसुद्धा सर्वांना. आणि ही बनवण्याची पद्धतसुद्धा एकदम भन्नाट आहे. आणि लापशी तुम्हाला आवडत असेल पण ती बनवता येत नसेल किंवा तिच्यामध्ये बनवताना त्यांना काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही या पद्धतीने लापशी बनवू शकता. बनवण्याची पद्धतसुद्धा सोपी आहे आणि ती कमी वेळातसुद्धा बनते. हे मी सर्व ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी घी घेतलेला आहे. आपण या घीमध्ये आता हे ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. हे मी काजू ॲड केलेले आहेत, मखाने आणि बदाम. खोबरा आपण नाही तळून घेणार आहोत, कारण की खोबरा जर तळला तर तो खोमट होतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तळून घेऊ शकता, बट मी हा खोबरा सुकासुद्धा घेतलेला नाही किंवा ओलासुद्धा घेतलेला नाही. हा खोबरा असा आहे, तो म्हणजे नारळामधला पाणी सुकून गेल्यानंतर जो नारळ असतो त्याचा मी हा खोबरा घेतलेला आहे. आपण हे मखाने स्लो फ्लेमवरती छान तळून घेतलेले आहेत आणि पुन्हा घी घेऊन त्याच्यामध्ये आपण आता हे लापशीचे दाणे भाजून घेणार आहोत. ही जी मी लापशी घेतलेली आहे ती बारीक आहे, त्याच्यामध्ये जाडसुद्धा येते. मी बारीक घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता, असं काहीच नाही. ज्या प्रकारे रवा जाड बारीक येतो त्या प्रकारेच लापशीसुद्धा येते. आणि ती छान भाजून घ्यायची आहे. भाजून या पद्धतीने घ्यायची आहे की ती पूर्ण अशी व्हाईट व्हाईट झाली पाहिजे. भाजल्यानंतर तिचा कलर चेंज होतो आणि ते आपल्याला समजतं की आता ही भाजून पूर्ण रेडी झालेली आहे. जेवढी लापशी होती त्याच बाऊलने मी तेवढाच पाणी घेतलेला आहे आणि पुन्हा तेवढाच पाणी घेणार आहे. जी लेंथ होती बाऊलची त्याचप्रमाणे पाणी घ्यायचं आहे. तुम्ही कोणताही प्रमाण घेऊ शकता, तुमच्या घरी जो प्रमाण आहे, कोणताही वाटी असेल तर वाटी, पण ती जर वाटी घेत असाल तुम्ही तर 2 वाटी घ्यायचं आहे पाणी, 1 वाटी आपण लापशी घेतोय तर. आणि मी त्याला कुकरला 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड व्हायला ठेवून दिलेला आहे आणि या पाण्यामध्ये आपण हा गूळ आता मेल्ट करून घेणार आहोत. ह्याचा आपल्याला तारीचा पाक वगैरे नाही बनवायचा आहे, फक्त हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे आणि हा स्लो फ्लेमवरतीच करून घ्यायचा आहे, नाहीतर त्याचा पाक बनेल. हा गूळ मेल्ट होत असताना तो सतत मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने तो व्यवस्थित फटाफट मेल्ट होईल. आपण आता हा गूळ मेल्ट झाल्यानंतर जो कुकरचं झाकण आहे तो खोलून घेऊया. तुम्ही बघू शकता लापशी एकदम सुटसुटीत झालेली आहे. याच्यामध्ये पाणीसुद्धा जास्त झालेला नाही किंवा कमीसुद्धा झालेला नाही. पाण्याचा आपण एकदम परफेक्ट प्रमाण घेतला होता आणि ह्याला मी 2 शिट्ट्या देऊन छान अशी ही शिजवून घेतलेली आहे. आपण जो गूळ यूज केलेला आहे तो वनस्पती गूळ यूज केलेला आहे. हा आपण जो गूळ मेल्ट करून घेतलेला होता तो आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तो सर्व छान मिक्स करून घ्यायचा आहे लापशीमध्ये. गॅस न बंद करता त्याचा फ्लेम स्लो ठेवून द्यायचा आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट ॲड करणार आहोत. ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला जर मखाणे आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आणि खोबरा ह्यासाठी टाकायचा आहे, खूप सुंदर अशी चव आणि फ्लेवर येतो लापशीला. खोबरा तुम्ही किसूनसुद्धा टाकू शकता, मग सुका असेल किंवा ओला असेल तरी चालेल.
आपण आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत वेलची पावडर. आणि जर तुम्हाला ही लापशी गुळामध्ये बनवायची नसेल तर तुम्ही साखरेमध्ये सुद्धा बनवू शकता. स्टेप सेम असेल, प्रोसिजर सेम असेल. आणि साखरेमध्ये बनवण्यापेक्षा गुळामध्ये फार सुंदर चव येते लापशीला. जास्त करून ती गुळामध्येच बनवली जाते, त्यासाठी मी गुळामध्ये बनवलेली आहे. याच्यामध्ये आपण आता ही मिल्क पावडर ॲड केलेली आहे, कारण आपण याच्यामध्ये दूध यूज केलेला नाही आहे म्हणून आपण मिल्क पावडर यूज केलेली आहे. आणि मिल्क पावडरमुळे सुद्धा फार सुंदर असा फ्लेवर येतो, दुधाचा फ्लेवर येतो. 2 ते 3 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे आणि ही लापशी सुटसुटीत होण्यासाठी तुम्हाला हे 10 ते 15 मिनटं ही लापशी अशीच थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर ही छान सुटसुटीत होते. त्याचं कारण हे की जेवढा पण जो गुलाचा रस असते ती पूर्ण पिते आणि ती सुटसुटीत होते, म्हणजे ऑब्झर्व करून घेते ती पूर्ण रस. आणि ती लापशी थंड झाल्यानंतर छान अशी एकदम सुटसुटीत बनते, जशी तुम्ही आता बघत आहात प्लेटमध्ये त्याप्रमाणे. तर ही महत्त्वाची स्टेप आहे, घरी नक्की बनवून बघा, सर्वांना नक्की आवडेल. आजचा हा लापशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आवडले चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.